पार पाडली आहे का हा सगळ्यात मोठा कळीचा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर असं आहे की ती जबाबदारी त्यांनी पार पाडलेली नाही. म्हणून कार्यक्षमतेच्या दृष्टीनं खासदार ह्या निष्क्रिय ठरतात, अकार्यक्षम ठरतात.
अहो, मी तो प्रश्नच विचार, प्रश्नाचं उत्तर तुमच्या निवेदनामध्ये तुम्ही दिलेलं आहे. सलीमभाई एकदा आमदार होऊन गेले, परंतु सलीमभाई ऍक्टिव्ह आहेत. सलीमभाई लोकांपर्यंत जातात, सलीमभाईच्या पर्यंत लोक जातात. म्हणजे सलीमभाई लोकांच्या संपर्कामध्ये आहेत, पण बजरंग सोनवणे संपर्कातच नाही ना गेले पाच वर्ष.
तुमचा
लोकांनी कसं बजरंग सोनवणेला मतदान करायचं हे सांगा ना.
तुमचा प्रश्न ते लोक ठरवतील, पण बजरंग सोनवणेंनी पडल्यानंतर शेतकऱ्यांचा सन्मान वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. एक कारखाना होता, गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी दोन कारखाने उभे केले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोकळ संपर्क करण्यापेक्षा भरीव काम करू या दृष्टीनं बीड जिल्ह्यामधील शेतीमध्ये ऊस पिकवणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना ज्यांचा ऊस त्यांच्या फॅक्टरीला गेलेला आहे, बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त भाव जर कोणी दिला असेल तर बजरंग सोनवणे यांनी दिलेला आहे. त्यामुळे क्रियाशील ते ठरतात.
अनेक शेतकरी असा आरोप करतात की बजरंग बाप्पांनी कारखान्याच्या माध्यमातून राजकारण केलं आणि ऊस अपेक्षित असताना सुद्धा नेलेला नाही, असं त्या स्थानिकमधून आरोप आरोप आहे शेतकऱ्यांचा.
नाही, असं काही नाही. आता निवडणुकीच्या काळामध्ये असे आरोप केले जातात किंवा करवले जातात, प्रत्यक्षात त्यामध्ये तसा काही अर्थ नाही.
सरस आता तुम्हाला सरस म्हणजे सरस याचा अर्थ की प्रगती. एका कारखान्याचे दोन कारखाने केले बजरंग सोनवणे यांनी, ते कशाच्या आधारावर केले?
समाजाचे एवढे आंदोलन झाले, एवढे मराठा बाप्पा काही आंदोलन केले नाही.
आणि बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली चंदन तस्करी पाहता, केज तालुक्यामध्ये चंदन तस्करी पाहता, याकडे तुम्ही कसं पाहता?
चंदन तस्करी हा भाग स्वतंत्र आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी पोलीस यंत्रणेची आहे. चंदन तस्करीमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी मागणी मी आपल्या उपस्थितीमध्ये करतो. पण चंदन तस्करीचा दुरावरून अन्वयार्थ लावून एखाद्याला बदनाम करण्याचा प्रयोग जर कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे.
एक व्हिडिओ त्यांचा स्वतः फिरतोय सोशल मीडियावर, एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ फिरतोय की बायकोनं सुद्धा त्यांना प्रश्न विचारला की आपला चंदनचोर का म्हणतात. सध्याच्या परिस्थितीमध्ये मीडियावर आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात त्यांचा एक आवाजामध्ये व्हिडिओ होतोय. त्यांनी ते स्वतः उमेदवार असणारे बजरंग सोनवणे यांनी स्वतःच्या आवाजामध्ये एक जाहीर कार्यक्रमामध्ये हा उल्लेख केला आहे की माझ्या बायकोनं सुद्धा मला विचारलं की आपला चंदनचोर का म्हणतात, याकडे तुम्ही कसं पाहता?
त्यांना बायकोनी काय प्रश्न विचारला, त्याचं उत्तर त्यांनी काय दिलं, या बाबतीमध्ये मला काही माहीत नाही. मी आज्ञेय अनभिज्ञ आहे, त्याचं उत्तर तेच देऊ शकतो.
त्यांनी त्या व्हिडिओमध्येच उत्तर दिलेलं आहे की हा आपल्याला लागलेला डाग आहे.
हा डाग आणखी किती दिवस चालणार आहे?
आणि आणि उमेदवारीच्या काळातच उमेदवारीच्या काळातच अडीच ते तीन कोटी रुपयाचा चंद केज तालुक्यात त्यांच्याच परिसरात राष्ट्रवादीचाच असणारा नगरसेवक बालाजी जाधव हा मुख्य आरोपी आहे आणि त्यांचे ते फॉर्म भरताना एकत्र होते.
लागला कसा?
याकडे तुम्ही कसं पाहताय? तुम्ही ते त्यांचे साथीदार आहात आजच्याच घडीला, सहकारी आहेत, साथीदार आहात,
बरोबर आहे. प्रश्न असा आहे, निवडणुकीच्या राजकारणात आणि पक्षीय काम करत असताना
पण राष्ट्रवादीच्या एकत्र काय करत असताना बरोबर आहे, बरोबर आहे, हा बरं ठीक आहे
तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो आहे मी. अगोदर देऊ द्या, नंतर पुन्हा तुमच्या मनात काही शंका सगळं निरसन करतो. तर या निवडणुकीच्या काळामध्ये चंदन तस्कर असतील, आरोपी असतील, महाराष्ट्रामध्ये असं अनेक वेळेस घडलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या सोबत अमुक यामधला आरोपी फोटोमध्ये आलेला आहे, उपमुख्यमंत्र्यांसोबत आलेला आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर जाहीर सभेतून काही ठिकाणी असे ज्यांच्यावरती आरोप होते ते लोक आलेले आहेत. मग आता सार्वजनिक ठिकाणी काम करत असताना कोणी सेल्फी घेतं, कोणी फोटो काढतं, त्यावेळेस मग तो आमचा अधिकार राहत नाही.
सर.
त्यावेळेस माणसं असतात गर्दीमध्ये, गर्दीमध्ये फोटो काढले जातात.
बजरंग सोनवणे तो तो आरोपी, हा जो आरोपी म्हणतात तो आरोपी दोन महिन्यापूर्वी कोणत्या पक्षात होता काही माहिती आहे का?
आपला जो आपला जो सरस उमेदवार आहे
तर मला तर माहिती
कारण बजरंग सोनवणेने दोन महिन्यापूर्वी ती राष्ट्रवादी सोडली आणि या राष्ट्रवादीत आले.
अच्छा, याचा याचा अर्थ पूर्वी तो दुसऱ्या पक्षात होता.
को- म्हणजे कोणत्या पक्षात होता तो? तो बजरंग सोनवणे बरोबर होता म्हणजे त्या राष्ट्रवादीतच असेल ना,
सध्या नाही काका.
हो, म्हणजेच ते
मग चंदन तस्करी
म्हणजे तो
अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये
कोणत्या पक्षात
पालकमंत्र्याबरोबर बी असू
होते.
असताना केली?
शकतो, म्हणजे तो पालकमंत्र्याबरोबर बी असू शकतो ना
अजितदादा
नाही नाही
दोन महिन्यापूर्वी.
अजितदादा पवारांच्या
चंदन तस्करी कोणत्या पक्षात
उमेदवारी उमेदवार
राष्ट्रवादीमध्ये होते पूर्वी.
असताना केली?
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्याच निष्ठावंत राष्ट्रवादीतल्या समर्थकांनी जाहीररित्या बैठक घेऊन बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीला आक्षेप घेतला होता.
तो ठीक आहे ना. आता राष्ट्रवादी पक्षाकडून अनेकांनी मागणी केलेली होती उमेदवारीची, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, कुणाला तरी एकालाच मिळेल. नाराजीमधून काही भावना व्यक्त केल्या असतील तर त्यामध्ये अप्रस्तुत काय? परंतु ज्यांनी भावना व्यक्त केल्या ते सगळे कामाला लागलेले आहेत बजरंग सोनवणे यांच्या.
संपतो ना, असं काही विचार नाही संपत.
सर इकडे एक मिनिट.
सर, काल बाप्पा म्हणले की शेवटी विज आज विजय माझाच झाला, सगळा मराठा समाज देखील पूर्ण समाजासोबत माझ्यासोबत आहे, पण मराठा समाजाचे एवढे आंदोलन झाले, एवढे एवढी जाळपोळ झाली, तर बजरंग बाप्पा सोनवणे कुठेच नव्हते, कुठेच दिसले नव्हते. मग आज त्यांना मराठा समाजाचा मत मारण्याचा अधिकार कसा सांगू शकतात ते?
बघा, बीड जिल्ह्यामध्ये जातीवादाला अजिबात थारा नाही. दोन हजार नऊला मुंडे साहेब दीड लाखापेक्षा अधिक मतांनी आले.
तुम्हाला मी सगळ्या गाव निहाय यादी देतो. मराठ्याच्या गावामध्ये पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्क्यापर्यंत मुंडे साहेबांना मतदान आहे. आणि मागच्या वेळेस प्रीतमताई मुंडे निवडून आल्या. तुम्हाला मी मराठ्यांच्या गावामधलं प्रीतमताई मुंडे यांचं मतदान दाखवतो. पंच्याहत्तर का ऐंशी काठोड्यासारख्या ठिकाणी, वायवटवाडी वायवटवाडी शंभर टक्के मराठ्याचं गाव आहे.
नाही,
ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे प्रीतमताई मुंडे यांना पडलेले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील जनता जातीवाद वगैरे करत नाही. हा
जातीवाद
जर साहेब
जातीवादाचा जो बाऊ उभा केलेला आहे
सर सर जातीवादाचा प्रश्नच नाही.
जर जातीवाद
बाप्पाला पाच लाख मतदान अगोदर पडलं होतं. त्या पाच लाख लाख लोकांसाठी आज पाच वर्षात बजरंग बाप्पांनी कुठं काय जाऊन म्हणजे कुणासाठी काय केलंय आजपर्यंत कुठंच काही म्हणजे दिसलं नाही त्याचं.
ते प्रसिद्धीच्या झोतामध्ये न येता त्यांनी काम केलेलं.
आपण जातीवाद आपण जातीवाद साहेब, आपण असं म्हणताय की बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद, साहेब आपण असं म्हणताय की बीड जिल्हा
पूर्वी हे बघा, पूर्वी दोन प्रकारचे स्वातंत्र्य सैनिक असायचे. एक तर प्रत्यक्ष कृती केल्यामुळे जेलमध्ये गेलेले कारागृहाच्या वाटेनं, आणि दुसरे भूमिगत. ते भूमिगत काम त्यांनी केलेलं आहे.
साहेब आपण असं म्हणताय साहेब आपण असं म्हणताय की बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद नाही.
नाही, तुम्ही आज म्हणता नाही सर, तुम्ही आज
सर आपण सर आपण असं म्हणताय की बीड जिल्ह्यात जातीवाद नाही, तर याच बीड जिल्ह्यामध्ये जर उमेदवार प्रचारासाठी जात असताना त्या गावामध्ये त्यांना येऊ दिलं गेलं नाही, चले जावचे नारे दिले गेले, मग हा जातीवाद नाही.
नाही बघा, आता एक क्लिप व्हायरल झालेली आहे. पंकजाताई मुंडे यांच्या आवाजामधली एक क्लिप व्हायरल झालेली आहे.
जातीवादी
ते राठोड रविकांत यांची ती क्लिप आहे. पंकजाताई मुंडे ह्या त्यांना फोन करतात आणि सांगतात की रविकांत, तुम्ही मला मदत करा, आपलं अस्तित्व धोक्यामध्ये आहे, आपण जरा मला मदत केली नाही तर मग आपलं अस्तित्व धोक्यामध्ये येऊ शकतं. तुम्हाला माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी हा वाद उफळलेला आहे, त्यामुळे आपलं एक लाख दहा हजार मतदान आहे, आपलं मत वाया घालू नका. आता हा जातीवाद कोण करतोय मला सांगा, कोण का काय त्याचा अर्थ काय, आपलं म्हणजे काय? जे उमेदवार स्वतः उभे त्यांनी हा आपला तो तुपला हे करताच कामा नये. याचा अर्थ असा की मग मराठा आपला नाही, बाकी फक्त लमाण आपला आहे, याला काय अर्थ नाही ना.
नाही, पण
बीड
प्रत्यक्ष
पण साहेब पण
जिल्ह्याने
जातीवाद कोण करत आहे?
साहेब पण साहेब ते जर जातीवाद करत असते, एक मिनिट एक मिनिट एक आमदार एक मिनिट, त्या जर जातीवाद करत असत्या तर त्यांच्या स्टेजवर त्यांच्या मागं बसलेले ऐंशी टक्के पुढारी मराठा समाजाचे दिसले नसते ना.
बीड जिल्ह्याने ओपन बघितले की कोण जातीवाद करताय.
हा सगळ्यात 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 प्रश्न माझ्या माझ्या प्रश्नाचं उत्तर काकांनी दिलेलं आहे.
ते दिसतात म्हणजे त्या जातीवाद करतात असा अर्थ होत नाही ना. त्या तरी कुठे जातीवाद करतात?
माझ्या प्रश्नाचं उत्तर काकांनी दिलेलं आहे.
नाही नाही मी नाही, मी प्रश्न
सगळे पुढारी मराठ्याचेच आहेत ना,
आपण म्हटला आता एक उदाहरण दिलं तुम्ही.
विचारला, त्या जातीवाद करतात हे कुठे सिद्ध होतं?
म्हणजे
सगळे स्टेजवर सगळे बसलेले पुढारी, मान्यवर, दिग्गज,
त्या जातीवाद करतात असं
म्हणजे पंकजा मुंडे जातीवाद करत नाही हा.
करत नाहीत असं माझं मत आहे.
एक लक्षात घ्या, ते जे सांगतायत ना की जातीवाद चालू आहे, जातीवाद चालू आहे, त्यांनी तर पाठीमागं सांगितलं, हे बघा तुम्ही त्या क्लिप ऐकल्या या सगळ्या, नाही त्यांना कशी तंबी दिली ती.
सर, जातीवादाचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न शेवटचा विचारते की जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जातीवाद आहे का असं वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटत नाही, अजिबात नाही.
पण शिव शिंदे गटामधनं तुम्ही बंड केलं आणि नंतर एक आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. शिंदे गटातल्या बंडानंतर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, भविष्यात तुमची काय वाटचाल काय कशी आहे?
बघा,
उद्या काय, कारण बऱ्याच जणांनी असं शरद पवारांच्या सभेमध्ये बरेच प्रवेश झालेले आहेत.
भविष्याच्या गर्भात भविष्याच्या गर्भात काय घडलंय ते मी आज नाही सांगू शकत.
उद्या
पण
कोणी पण मुलाची अपेक्षा करतं, मुलीची नाही.
नाही नाही, सलीम
शंकरपुराचे तुम्हाला मी सांग तुम्हाला
साहेब, सलीम भाई इकडे बाजूला आल्यामुळे जास्त गर्दी वाटायला.
माझं हे हे स्पष्ट करतो मी की लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. उद्या माननीय शरदचंद्रजी पवार बीडमध्ये येत आहेत. कुणाच्या मनात जर शंका, किंतु परंतु असेल तर ते काढून टाका. मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार नाही. मुंडे साहेब सांगायचं ना, नाही म्हणजे नाही.
नाही नाही.
तर तुमच्या मनात असेल की सुरेश नवले उद्या प्रवेश करणार, अजिबात नाही.
मगच संशय येतो. नाही नाही म्हणल्यावरच संशय जास्त येतो.
अण्णा अण्णा प्रश्न असा आहे,
मित्रमंडळात काम करणार.
नाही म्हणल्यावरच जास्त संशय येतो.
अण्णा एक मिनिट ऐका. प्रश्न असा आहे की तुम्ही शिवसेनेमध्ये तुमचं मंत्रीपद म्हणजे सरकार गेल्यानंतरही तुम्ही अनेक दिवस प्रचंड लोकप्रिय होता, म्हणजे इतके लोकप्रिय होता की बीड मतदारसंघामध्ये, ऐका नाही, बीड मतदारसंघामध्ये तुमचं एकदम वर्चस्व होतं खूप दिवस, परंतु तुम्ही इतके शांत झालात की तुमचे कार्यकर्ते काही शिवसंग्राममध्ये गेले, काही जयदत्त अण्णाकडे गेले, काही आणखी दुसऱ्या काँग्रेस इकडं, सगळे तुमचे कार्यकर्ते पांगले.
आजही लोकप्रिय, आज पण लोकप्रिय आहे.
आणि आताच तुमच्या प्रगट होण्याचा राज काय तेवढं सांगा.
अरे आपली वासरं कोणत्या गाईला पिली तर काय
अचानक
काय
बिघडलं?
हा
हे सांगा,
पण ऐका ना,
हा
एक मिनिट, एक मिनिट.
उत्तर उत्तर द्या
अचानक प्रगट झाला.
बरोबर, उत्तर द्या.
त्यांना.
नाही, तुमच्या मनातला किंतु काढून टाकतो. अचानक प्रकट वगैरे झालं नाही. मी आठ मे दोन हजार बावीस मित्रमंडळाची स्थापना केली. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय अब्दुल सत्तार साहेब, माननीय अर्जुन खोतकर आणि अनेक मान्यवर माजी आमदार माझ्या कार्यक्रमाला होते. मी कार्य मित्रमंडळाच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. आठ मेला मी मित्रमंडळाची स्थापना केली आणि वीस जूनला दोन हजार बावीसला महाराष्ट्रामध्ये प्रचंड भूकंप घडला. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, उठाव केला आणि त्यानंतर मग कार्यकर्त्यांची भावना, इच्छा अशी झाली की मग मित्रमंडळाच्या ऐवजी आपण काय करूया, एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केलेला आहे, त्यांना आपण मदत करू, आपण त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करू. आणि मग मी अब्दुल सत्तार साहेबांच्या मतदारसंघामध्ये मी आणि अर्जुन खोतकर यांनी त्या पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणून तुम्हाला जो तुमच्या मनातला गैरसमज आहे की तुम्ही शांत बसले, त्यामध्ये काही तथ्य नाही.
तुमच्या बंधूंना जिल्हा प्रमुख पद दिलं नाही म्हणून तुम्ही बाहेर पडला असा
हेच आहे.
नाही, बघा, संघटनेमध्ये काम करत असताना संघटनेचं पद मिळावं अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. संघटनेचं काम जर वाढवायचं असेल तर पद असल्याशिवाय संघटनेचं काम वाढवता येत नाही. सामान्य कार्यकर्त्यांनी जर कामाला सुरुवात केली तर जो पदाधिकारी असतो तो म्हणतो की मला विश्वासात न घेता तुम्ही अमुक गावाला शाखा का केली, तमुक गावाला शाखा का केली, म्हणून जर कोणी पदाची अपेक्षा धरली असेल तर त्यामध्ये अनाठाई अप्रस्तुत काही नाही.
सर, तुम्हाला उद्या
तुम्ही बंड तुम्ही शिंदे गट सोडल्यानंतर सोडताना असं म्हणलं होतं की मी प्रातिनिधिक स्वरूपात आहे, जी शिंदे गटामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे, तर मी आता ते केलं नाही, त्याच्यानंतर आता एक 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 बाहेर येतील.
अत्यंत अत्यंत महत्वाचा प्रश्न वसंतराव आपण विचारलेला आहे.
आता तर तुमच्या तुम ऐका ना,
ए ललित, ललित एक खुर्ची घ्या ना संतोषराव,
त्यांचा प्रश्न काय ते अपूर्ण आहे.
हे काय विचारणार नाही पण
आलं लक्षात माझ्या.
हा
सर, घ्या घ्या पुढचं घ्या सर. पुढच्या.
काय विचारायचं आहे की तुम्ही तुम्ही बंड केलं, तुम्हाला संपर्क केला नाही, तुम्ही नंतर बाहेर पडलात, पण तुमच्यानंतर शिंदे गटातनं कोणी बाहेर पडलं नाही, नेमकं काय घडलं?
कसं आहे, मी
नाही एक
लोक जायला लागले तुमच्या नाव
तात्विक सिद्धांतिक मुद्द्यावरती मी
हा
नाही नाही त्या पत्र एक मिनिट, त्या
बाहेर पडलेलो.
चार जून नंतर बाहेर पडणे शक्य नाही का?
पत्र त्या पत्रकार परिषदेत मी होतो.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे आमच्या अनेक मित्रांना लोकसभेची उमेदवारी मिळालेली नाही.
हा
नाही नाही दोन मिळाल्या तुमच्या बंडानंतर.
ऐका ना, ऐका सांगतो. हेमंत पाटील हिंगोलीचे आमदार होते, खासदार होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यांची उमेदवारी डावलली.
आज काम करतो.
त्यानंतर भावना गवळी होत्या, पाच वेळेस खासदार होत्या, त्यांना उमेदवारी दिली नाही, डावलली.
मग ते आपलं काय माहिती आला का नाही आला.
कृपाल तुमाने रामटेकमध्ये होते, त्यांना उमेदवारी दिली नाही, डावलली. तर ह्या सगळ्यांचा प्रातिनिधिक उठाव शाब्दिक मी केला आणि सैनिकांच्या भावना अभिव्यक्त करण्याचं काम मी केलं.
चार जून नंतर यामध्ये वाढ होईल तुमच्या उठावामध्ये तुम्हाला.
नाही नाही त्याच्यानंतर दोन उमेदवार मिळाले तुमच्या बंडानंतर. हे हेच आहेत.
आणि मी ऐका, मी उठाव.
हा.